आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
सांगली पोलिसांची मोठी कारवाई. निवडणुकीच्या तोंडावर सहा पिस्तूलं जप्त, तडीपार गुंडांसह तिघांना बेड्या. आगामी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली पोलिसांनी गुन्हेगारांविरुद्ध कंबर कसली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने धाडसी कारवाई करत एका रेकॉर्डवरील तडीपार गुंडासह त्याच्या दोन साथीदारांना अटक केली. त्यांच्याकडून सहा गावठी पिस्तुलं किंमत तीन लाख साठ हजार रुपये, तीन जिवंत काडतुसे किंमत एक हजार पाचशे रुपये, हिरो होंडा स्प्लेंडर किंमत साठ हजार रुपये असा एकूण चार लाख एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही शस्त्रे मध्य प्रदेशातून आणल्याचे उघड झाले आहे. निवडणुकीच्या काळात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अवैध शस्त्रांविरुद्ध मोहिमेचे आदेश दिले होते. दरम्यान सांगलीतील शंभर फुटी रोडवर अकुजनगर ते वारणाली दरम्यान काही तरुण संशयास्पदरित्या शस्त्रे घेऊन थांबल्याची माहिती एलसीबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळकेकर यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचून तिघांना शिताफीने ताब्यात घेतले. यामध्ये किरण शंकर लोखंडे वय चोवीस रेकॉर्डवरील तडीपार गुंड आहे, तर अभिजित अरुण राणे वय बत्तीस सांगली, तुषार नागेश माने वय तीस सांगली अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक चौकशीत आरोपींनी हे शस्त्रे मे दोन हजार पंचवीसमध्ये मध्य प्रदेशातील बडवानी जिल्ह्यातील पाजी नावाच्या व्यक्तीकडून विकत घेतली असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही शस्त्र सांगली परिसरात चढ्या दराने विकण्याचा त्यांचा डाव होता. सध्या पाजी हा आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळकेकर व त्यांच्या पथकाने केली. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियम आणि तडीपारी आदेशाच्या उल्लंघनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भोसले करत आहेत.